तर संपूर्ण देशभरात असलेली गणेश उत्सवाची धूम आपण बघितली. मात्र गणेश चतुर्थीच्या दिवशी देखील सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची झालेली आहे. संभाजीनगरमध्ये संस्थान गणपतीच्या आरतीवेळी खासदार संदिपान भुमरे आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्यामध्ये शाब्दिक वाद झालाय. तर मानापमान आणि प्रोटोकॉल्सवरून दोघांमध्ये बाचाबाची झाली. मात्र पालकमंत्री अतुल सावे आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड यांच्या मध्यस्थीने हा वाद मिटलाय.
याच्यात चालू करा. नाही नाही, थांबा एक मिनिट. चला चालू. चला, एक मिनिट, चला. कराड साहेबांचं स्वागत. यानंतर शिवसेना नेते आदरणीय.
नाही, मी खैरे साहेबाचं शुभेच्छा देत असताना नाव घेतलं, पण त्यांनी माझं नाव घेत नाही, त्याला मी काय करू? मी तर नाव घेतलं त्यांचं. नाही, मी टाळलं असतं तर नाव घेतलंच नसतं. मी त्यांचं नाव घेतलं, पण ते मला टाळतात, त्याला मी काय करू? जनता टाळीत नाही मला, मी काय करू? नाही नाही, रागवायचं म्हणजे मला काय म्हणायचं, हे काही पक्षाचा कार्यक्रम नाही, हा गणेश भक्ताचा कार्यक्रम आहे. आणि गणेश भक्ताचा कार्यक्रम असल्यामुळे कोणी कोणाचा इथं प्रोटोकॉलचा विषय नाही. आपण सगळे गणेश भक्त आहे. पक्षाच्या ठिकाणी प्रोटोकॉल असतो, इथं प्रोटोकॉलचा काही संबंध नाही.
मला असं वाटतं आपण गणेशोत्सवात आहोत, इथं सगळे गणेश भक्त आहे. <clears throat> मान अपमान कोणाचा इथं करण्याचा मला वाटतं या मंडळाचा उद्देश नसतो, परंतु ज्याचं ज्याचं जे आहे त्याचा त्याचा मान सन्मान झाला पाहिजे, हे तर कबूल केलंच पाहिजे. मला वाटतं इथं राजकारण करण्याची जागा नाही. ज्याला मान मिळालेला आहे, मग कोणी मंत्री असेल, कोणी खासदार असेल, कोणी आमदार असेल, त्याचा त्याचा मान सगळ्यांनीच पाळला पाहिजे. पक्ष कोणताही असो, इथं गणपती लक्षात ठेवा सगळं.